नमस्कार, मी Sandeep Patil, founder and C E O SAPACT Private Limited, तुमचं या भागामध्ये सहर्ष स्वागत करतो. मागील भागामध्ये आपण एक विषय पाहिलेला होता की डिपॉझिट ग्रोथ ही साधारण अकरा टक्के ही बँकांची होत आहे, त्याचबरोबर पतसंस्थांची तेरा ते चौदा टक्के डिपॉझिट ग्रोथ ही पतसंस्थांची होत आहे. या दृष्टिकोनातून हा एक विषय झाला की अरे जर समजा पतसंस्था आणि बँकांची ग्रोथ जर ही एक नॅचरल ग्रोथपेक्षा एक टक्का किंवा नॅचरल ग्रोथपेक्षा तीन ते चार टक्के होत असेल तर भारतामध्ये लोक सेव्हिंग करतात का नाही करत? खरोखर जर ते सेव्हिंग करत असतील, आणि खरं तर भारतीयांचा एक गुण आहे ते सेव्हिंग करतातच, मग जर हे पैसे बँकिंग क्षेत्राकडे येत नसतील, पतसंस्थांकडे ज्या प्रमाणात यायला पाहिजेत त्या प्रमाणात येत नसतील, तर हे पैसे गेले कुठे? खरं तर हा प्रश्न खूप महत्त्वाचा आहे की इंडस्ट्री जी आपली आहे बँकिंगची, या बँकिंग क्षेत्रामध्ये हे जे पैसे यायला पाहिजे होते ते गेले कुठे? आता नुकताच या बाबतीत सर्वे झाला, या बाबतीतले जे काही आकडेवारी घोषित झालेली आहेत आणि तुम्ही टायटलमध्ये बघितलं असेल की आम्ही लिहिलेलं आहे की एकसष्ट लाख कोटी रुपयाची गुंतवणूक झालेली आहे. म्हणजे भारतीयांनी एकसष्ट लाख कोटी रुपये सेव्हिंग केलेलं आहे, पण ते कोणत्या माध्यमातून केलेलं आहे? ते एकतर बँकेच्या एफडीच्या माध्यमात आलेले नाहीत किंवा ते इक्विटी म्हणजे ज्याला आपण म्हणूया की शेअर्स कॅपिटलच्या माध्यमातून किंवा शेअर मार्केट्समध्ये पण ते गेले. तर पाहायचं आहे की साधारण मे दोन हजार चोवीसचा असा डेटा सांगतोय, दहा वर्षापूर्वी दोन हजार चौदा ते दोन हजार चोवीस या दहा वर्षामध्ये जवळजवळ भारतीयांनी सिपमध्ये, एस आय पी सिप ज्याला म्हणतोय, या सिपमध्ये सिपमध्ये म्हणजे फॉर एक्झाम्पल बघितलं तर म्युच्युअल फंडामध्ये जवळजवळ एकसष्ट लाख कोटी रुपये इन्व्हेस्ट केलेले आहे. म्हणजे हे जे पैसे बँकिंगकडे यायला पाहिजे होते तेच पैसे म्युच्युअल फंडाकडे जायला लागले. म्हणजे अजून एक दोन तीन वर्ष किंवा चार वर्षामध्ये हाच आकडा शंभर लाख कोटीपर्यंत जाणार आहे. जर हे खरोखरच असं असेल तर पतसंस्थांनी हे पाहायला पाहिजे की आपल्याकडे सुद्धा सिप आहे का, एस आय पी आहे का, या बाबतीत आपणाला वर्किंग करायला सुरुवात करायला पाहिजे. हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला जर सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. हा व्हिडिओ तुम्ही ध्यानपूर्वक शेवटपर्यंत पाहिला त्याबद्दल आपले मनपूर्वक धन्यवाद.